आणि निवडणुकाच्या तारखा जाहीर केलेल्या आहेत. 2 डिसेंबरला निवडणुका होत आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या. काय प्रतिक्रिया आपली?
2 डिसेंबरला मतदान आहे असं आज जाहीर करण्यात आलेलं आहे. गेल्या वर्षभरामध्ये निवडणुका होणार होणार याच्याबद्दल चर्चा होती, केव्हा होणार याच्याबद्दल उत्सुकता होती. एकदाची ती उत्सुकता संपली आणि आता निवडणुका त्याबद्दल जाहीर केलेल्या आहेत. पण निवडणुका जाहीर केल्या निवडणूक आयोगाने तरी त्या संदर्भामध्ये अजून अनेक आक्षेप बाकी आहे. विरोधी पक्षाने गेल्या 2-3 महिन्यामध्ये निवडणूक मतदार याद्यांच्या संदर्भामध्ये अनेक आक्षेप नोंदवले. काही दुबार मतदार आहे, काही मतदार असे आहे की जे नाहीच मतदान बाहेर आपल्या गावामध्ये ते दिलेलं आहे, काही मतदार मयत आहे त्याचे यादी अजून त्याच्यामध्ये आहे. अशा अनेक आक्षेप पुराव्यानिशी विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाला दिले. परंतु त्याच्या संदर्भात आज निवडणूक आयोग काही फार बोललेलं दिसत नाही. फक्त त्यांनी सांगितलं की दुबार याद्या ज्या आहेत त्या आम्ही तपासू आणि त्याच्यामध्ये जर डबल स्टार आम्ही त्याच्यामधलं करू. ज्या एकेका घरामध्ये 68 68 मतदार ज्या ठिकाणी राहतात त्यांचं काय? मग व्हेरिफिकेशन करत असताना तुम्हाला वेळ किती आहे? एका बाजूला 2 डिसेंबरला करायचं तर एक महिना तुमच्या हातामध्ये आहे. महिनाभरामध्ये एका बाजूला प्रचार सुरू असेल, धामधूम सुरू असेल, तुमचे कर्मचारी निवडणुकीच्या कामामध्ये असतील, अशा स्वरूपामध्ये प्रत्यक्ष व्हेरिफिकेशन घरामध्ये जाऊन ते 100% खरं होईल याची खात्री कोण देईल? मला अशा अनेक संशयाच्या भोवऱ्यामध्ये आज निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली. अनेक शंका उपस्थित केल्या गेल्या, अनेक भ्रम त्याच्यामधून आज दिसत आहे. मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने घाईघाईने जाहीर केल्या. एक 2-3 महिने उशीर झाला असता तर बिघडलं काहीच नसतं, कारण 3 वर्ष झाले आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाही झाल्या. मग 3 वर्ष झाल्या नाही तर काही फारसं बिघडलं नाही, प्रशासनाच्या हातात कारभार होता, आणखी 2 महिने राहिला असता. परंतु मतदार यादी संदर्भामधला जो संभ्रम आहे तो दूर केल्यावर जर निवडणुका झाल्या असत्या तर अधिक सोयीचं झालं असतं. आज फारसं समाधान निवडणूक आयोगाने ज्या निवडणुका झाल्या त्याच्या माध्यमातून काही आमचं झालेलं नाही.